नमस्कार, आपण पाहतात IBN Ekmat. शेंदुर्णी नगरपंचायत रणकंदन आणि रणसंग्राम या ठिकाणी चालू आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आज शेंदुर्णी येथे आलेलो आहोत. मनसेचे नेते डॉक्टर विजयानंद कुलकर्णी यांच्याकडे आपण आहोत. या निवडणुकीच्या माध्यमातून ते कशा पद्धतीने या ठिकाणी निवडणूक लढणार आहेत आणि कशा पद्धतीने ते या ठिकाणी विजयश्री खेचतील आणि शेंदुर्णीकरांसाठी त्यांच्याकडनं काय पुढच्या काळात काय आश्वासनं असतील, पक्षाची नेमकी ध्येय धोरणे काय असतील, या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. मी IBN एकमतमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार.
या निवडणुकीमध्ये किती उमेदवार किती प्रभागामधून लढवलेले आहेत?
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नवीन नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये आपल्या पूर्ण ताकदीनिशी उतरली असून या 17 प्रभागांपैकी 8 प्रभागांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपले उमेदवार दिले आहेत. स्वतः मी वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 12 आणि प्रभाग क्रमांक 13 जो की सर्वसाधारण होता आणि आम्ही सर्वसाधारण कॅटेगरीत असल्यामुळे मला ते 2 वार्ड माझ्या दृष्टीने महत्त्वाचे वाटले. तशी माझी मिसेस डॉक्टर भक्ती कुलकर्णी प्रभाग क्रमांक 1 व प्रभाग क्रमांक 7 हे सुद्धा सर्वसाधारण महिलांसाठी खुला तो प्रभाग होता. त्यानंतर OBC महिला गटामध्ये सौभाग्यवती उषा शरद बारी जो की एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ती जे कुटुंब आहे त्यांनी आपलं योगदान खूप दिलेलं आहे या गावासाठी, समाजासाठी. तर त्या प्रभाग क्रमांक 9 जिथे आम्ही राहतो आणि प्रभाग क्रमांक 14 इथून त्या निवडणूक लढवत आहेत. आणि एक सय्यद असगर सय्यद अकबर हा एक तरुण मुलगा आहे मुस्लिम समाजाचा की जो राजसाहेबांचा जुना कार्यकर्ता आहे पक्ष स्थापनेपासूनचा, पण तो सर्वात तरुण आहे. तर तो प्रभाग क्रमांक 5 मधून निवडणूक लढवत आहे. आणि उरलेला प्रभाग क्रमांक 4 मध्ये सौ सविता प्रकाश चौधरी ज्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. तर आम्ही याचं कारण असं आहे की आम्ही प्रत्येक ठिकाणी हे जे मनसेचं चिन्ह आहे ते आज प्रत्येक घरात पोचलं पाहिजे, हा एक आमचा हेतू पहिला. नंबर 2 की ह्या गावात जे आम्ही गेले 25 वर्ष सतत शैक्षणिक क्षेत्रात आणि आरोग्य क्षेत्रात सेवा देतोय, तर त्याच्या संदर्भात आमच्या असं लक्षात आलं की सत्ता मी कोणाची होती मागे आणि त्याच्या अगोदर मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तिची सेवा असते सत्तेच्या माध्यमातून ती ह्या गावाला मिळाली नाही, तर ती मिळाली नाही तर तिच्यामध्ये ज्या त्रुटी आहे त्या त्रुटी आमच्या लक्षात आहेत आणि आम्ही त्या निवडून आल्यानंतर पूर्ण करणार आहोत. आणि ती एक तिचा मी तुम्हाला 2 मिनिटात ते सांगतो. एक उतारा, उतारा हा सर्वसामान्य माणसापासून तर श्रीमंतापर्यंत लागणारी मूलभूत गोष्ट आहे, पण हा उतारा घेत असताना काही ठिकाणी पार्शालिटी करण्यात येते. सत्ताधारी लोक काय करतात, त्यांच्या मेंबरचा नातेवाईकांचा उतारा ते विदाऊट एनी म्हणजे न पैसे भरता तो दिला जातो. आणि आमच्यासारखा गेला ज्याची सत्ता नसते, जरी आम्ही विरोधात असलो पण तो आम्हाला याला फोन करा त्याला फोन करा, तो एक अपमानास्पद वागणूक मिळते, तो एक लोकांच्या डोक्यात संताप आहे. दुसरा संताप, जे निधी येतात ते निधी विरोधी पक्षाला विचारात घेऊन कुठल्याच प्रकारचा जो निधी आहे त्याचं समायोजन होत नाही आणि विरोधी पक्षाला ते सांगितलं जात नाही, फक्त उद्घाटन होतात, काम कसं चालतंय कळत नाही. तिसरा मुद्दा आरोग्याचा, साफसफाईचा. माझ्या बऱ्याच सर्व कलिग्स त्यांचं म्हणणं आहे की बुवा ही जी सफाई होते ही फक्त नावापुरती होते, ती खालून होत नाही आणि गटारीची घाण फेकली जात नाही, ओला कचरा वेगळा टाकला जात नाही. नुसतं जे आतापर्यंत ज्या गटारी झाल्या आहेत तिच्यातली घाण काढली जात नाही, गटारीत माणसं पडतात, कोणी फ्रॅक्चर झाले आणि जो प्लेटलेट कमी होता सर्व लहान बाळांच्या, ह्या सगळ्या त्या डासांचं जे प्रमाण आहे ते अतिशय जास्त आहे. शेंदुर्णीच्या आजूबाजूला नदी आहे, नाला आहे आणि त्याचं बाहेरच्या बाहेर जे प्लॉट आहेत त्याचं सुद्धा काही अजून समायोजन ग्रामपंचायतचं म्हणजे आता नगरपंचायतमध्ये ते केलं गेलेलं नाही आहे. किंबहुना त्या शेतमालकांना नोटीस काढून त्यांना तुम्ही कशा सुधारणा कराव्या हे सांगण्यात आलेलं नाही आहे. प्रत्येक समाजाला एक जागा देऊन टाकायची, तिथे एक कार्यक्रम करून टाकायचा आणि ते ही सुधारणा नाही आहे गावाची. हा जो प्लॅन आहे गावाचा हा कुठेतरी विस्कटलेला आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला आता आम्ही पाऊल टाकलं आहे. आमची एकच इच्छा आहे की सर्व गावकऱ्यांनी, सर्व मतदारांनी शांततेने विचार करून ज्याच्यापाशी व्हिजन आहे, ज्याच्यापाशी करण्याची तळमळ आहे, असे आमचे सर्वसाधारण कार्यकर्ते आहोत. आम्ही खूप श्रीमंत कार्यकर्ते आहोत आणि आमची मसल पॉवर खूप आहे, पण मसल पॉवर जरी नसली पण अंगावर येणाऱ्यांना आम्ही शिंगावर घेण्याची जी आम्हाला शिकवण दिली राजसाहेबांनी ती आम्ही कधी सोडणार नाही. छत्रपती शिवरायांचं म्हणजे ते फार महान होते, त्यांची आपण बरोबरी करू शकत नाही, पण त्यांच्या नखाचे जरी आपण काम केलं नखा इतकं तरी मी आमचं भाग्य समजू या समाजासाठी आणि या गावासाठी. तरी माझी सर्व मतदारांना आमच्या प्रभागात जे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना निवडून द्यावं ही आमची त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण 9च उमेदवार का दिले, 17+1 का दिला नाही, याचं उत्तर द्या. काय अपेक्षा, काय सांगाल?
बरोबर, तुमचा प्रश्न हा फार चांगला आहे. इथे सर्व दबावाचं राजकारण चालतं, प्रस्थापित लोकांचं, बाकीच्या लोकांचं.
लोकांची खूप इच्छा आहे प्रबळ, कसं सुरुवात करायला कोणी तयार होत नसतं आणि एकदा का सुरुवात झाली तर मी तुम्हाला आजच सांगतो, माझे 2 सीट नक्कीच येणार आहे. मी 17-0 18-0 मला काही वल्गना येता येत नाही. मी छत्रपतींचा गनिमी कावा वापरतो आणि छत्रपतींचा मला आशीर्वाद आहे, माझ्या वागण्यात सर्व छत्रपतींचा आहे. तर मला विश्वास आहे की पुढच्या वेळेस मी 17-0 नक्कीच देईन, कारण की लोकांना अगोदर चमत्कार दाखवल्याशिवाय लोकही नमस्कार करत नाही. ती लोकशाहीच आहे आपली. लोक एखाद्या पक्षाला बळकट समजत नाही, तसं असू शकतं. पण माझा स्वतःचा आणि माझ्या कार्यकर्त्यावर विश्वास आहे की नक्कीच पुढच्या वेळेस आम्हाला 17 जागा आम्ही लढू. ह्यावेळेस आम्ही का लढत नाही याचं मला दुःख नाही, पण आम्ही लढतो याचा मला आनंद आहे. आणि मी 9 लढल्यानंतर मला जास्त जागा लढायच्या नव्हत्या, कमी जागा लढून मला जास्त रिझल्ट घ्यायचा आहे.
<clears throat> आपले नेते म्हणजे तुमचे नेते, तुमच्या पार्टीचे प्रमुख नेते राजसाहेब ठाकरे यांना एक आधुनिक दूरदृष्टिकोन आहे असं म्हटलं जातं राजकारणामध्ये. तशा दृष्टिक्षेपात आपण शेंदुर्णीकरांना काही आधुनिक विजन देणार का?
आमच्या मते ह्या गावामध्ये महिलांसाठी जी ॲथलेटिक्स किंवा योगा करण्याची जी जागा असते, व्यायामशाळा, ती माझ्या संस्थेच्या माध्यमातून मी उपलब्ध करून देण्याचा आमच्या सौभाग्यवतीचा मानस आहे. म्हणजे जो फिटनेस असतो महिलांचा, त्याच्यानंतर महिलांना आपल्या बाळाला घेऊन उद्यानात जायचा जो विषय असतो ते उद्यान इथे नाही आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ह्या दोन गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत की जिथे कुठे तुम्हाला विरंगुळा होतो, मंदिरांचं तर काम चालूच आहे, पण मंदिराचं काम चालू असताना ह्या सर्व गोष्टी आधुनिक म्हणजे सगळ्यात तोच प्रकार आहे की आता जो नाला गेला आहे त्या नाल्यावर भाजी मंडई किंवा रस्त्यातली जी ट्रॅफिक आहे, शेंदुर्णीतले रस्ते अरुंद आहे, सफरचंद विकणारे असतील, भाजीपाला विकणारे, ती एक मार्केट भाजीचं आणि फळांचं ते एका बाजूला स्टँडच्या जर झालं किंवा स्टँड बांधल्या गेलं तर ह्या सर्व गोष्टी राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखालीच होतील. पण आम्ही ज्यावेळेस त्यांना रिपोर्टिंग करू, आमचे ज्यावेळेस इथे 1-2 नगरसेवक येतील त्यावेळेस माननीय राजसाहेबांची मला एवढी गॅरंटी आहे की ते आम्हाला CSRचा जो निधी आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी एक निधी असतो, तो कंपन्यांचा, विविध कंपन्यांचा निधी तो शेंदुर्णीत आम्ही आणू. आमची सत्ता जरी नसली वर खाली कुठे केंद्रात राज्यात, पण आमची आत्मशक्ती, आमची इच्छाशक्ती फार दांडगी आणि प्रबळ आहे. माझ्याकडे काही नसताना मी शाळा इथे काढली. आज त्या शाळेमध्ये माझ्यावर जरी स्वतःवर कर्ज असलं तरी मी समाधानी आहे, कारण की मी समाजासाठी देतोय त्या माध्यमातून. आणि मला हे जे आम्हाला इलेक्शन लढायचं आहे हे फक्त समाजाला काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे आणि ती नक्कीच आम्हाला इतिहासातून आणि राजसाहेबांच्या मार्गदर्शनाने मिळाली.
आपण बघितलं की महिला, लहान मुलं यांच्यासाठी एक दृष्टी असलेले हे नेते मनसेचे या निवडणुकी रिंगणामध्ये उतरले आहेत आणि आपल्या 8 सहकाऱ्यांसह ते या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. निश्चितपणे या ठिकाणी यश येतं, अपयश येतं की अन्य कुठल्या प्रकारचं कशा पद्धतीने निवडणूक पार पडते हे वेळोवेळी आम्ही आपल्याला पुरवत राहू. तोपर्यंत पाहत राहा IBN Ekmat. Cameraman बडवागसह अर्जुन पाटील.